राम राम साहेब, राम राम. झाला का नाश्ता पाणी? ताई साहेब कुठं गेला?
जेवा या म्हणा.
या जेवा जेवा या, जेवतो मी.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. चहा पाणी नाश्ता पाणी झालं असेल सगळ्याचं. तर भाऊचं जेवण चाललंय या सरमान्या बाजूला. भाऊचं चाललंय जेवण इकडं. काय खाताय भाऊ, काय केलंय जेवायला?
जेवायला काय आमटी भाकर.
भाऊ ती सोयाबीनची भाजी दिलेली आहे आमच्या वहिनीनं, ती खात्यात आहे सोयाबीनची भाजी. आईनं काय केलं, आईनं केळं आणि चटणी आणि चपाती खाती या. ह्याच्यात कोंडबळी येते बघ, ही कोंडबळी रात्री त्या पिंपळण्याला गेल्यावर त्या ताईने दिलेली आहे ती. मला खा म्हणली होती पण माझी होती एखादच काल, त्याच्यामुळं काय खाल्ली नव्हती म्या. मग ती ह्यात रात्री तशीच आहे ती
किती मोठे गिळ.
कोंडबळी आहे ती. मग हे कोण आहे, मी खातो थोड्या वेळानं. इकडं चहा ठेवलाय, ते चहा केलाय जरा एक चहा प्यायचा होता म्हणून. तर भाऊचा आज 11 वाजता जेवण चालू आहे, नाश्ता करून जेवण चालू आहे भाऊचं, आहे का नाही भाऊ? चपाती केलेली दोन चार कालवण, काय भाजी केली नाही, भाऊला दिलं तर कालवण, कालवणाला बी काही नाही करायला म्हणलं पण नको म्हणली आई. ते भाऊ पुरता आहे, मी पण ही चटणी आणि खाईन जवसाची चटणी आणि ती.
तिकडे चलत बी नाही ते कालवण, काय करायचं?
कारण कालवणाला काहीच नाही आता, काय दोन्हीच ती बटाटे राहिली ती बघा, दुसरं काहीच नाही कालवणात. डाळ बी, डाळ आहे ते वाटतं मटकी डाळ आहे पण भाऊचं भागलंय, भाऊला नको म्हणल्यावर मग आई म्हणली मी केळं आणि चपाती खाते आणि चटणी खाते, त्याच्यामुळं भाजीला का केलंच नाही, काय काय नसल्यामुळे बी केलं नाही आणि करायचं बी जरा कटाळा केला.
डाळ आहे त्या.
तर मी खाईन छान चपाती एक, भाजीचं काही टेन्शन नाही. आता संध्याकाळी मग संध्याकाळच्याला आता बघू काय करायचं ते. जेवा या म्हणा भाऊ आपल्या फॅमिलीला.
या जेवायला ताई साहेब.
चहा.
असलं की लागते दारू.
दारू बंद केली.
का बंद केली?
गावात आले.
वर्ष झालं.
थोडी थोडी मारायची म्हणजे ही जरा मटण जातं.
अरे दोन क्वार्टर होते ते देऊन टाकले, नाही आता सैन होत म्हणलं. पण त्यांनी हाताने हे केलंय, पहिलं चालत होतं खाली.
हा.
हा, चालत होतं, येतो जातो होतो बाबा. ती पुन्हा ज्या हिथं ज्या धरली का ना रावटी लोका हिथंच की रावटी हो, हिथं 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 हिथं.
चालत होतं पहिलं, जात होतं कुबडीवर, पण निवळाच
मी म्हणलं लय लांब नाही, फक्त मला खाली खालीपर्यंत येत जाऊ बघा दररोज, म्हणलं लय लांब नको, हिथपर्यंत येत जावा.
पहिलं चालत होतं बरं का त्या ह्याच्यावर, हा वाकरीवर.
थोडीशी मारली म्हणजे जरा जरा ताकद येतोय मग.
होत्या दोन क्वार्टर पहिलं, किती प्यायची सवय होती, दोन क्वार्टर होत्या, पण कुणाला तर दिले त्यांनी. कुणाला दिले हो भाऊ तुम्ही?
पांडाला.
पांढरा देऊन टाकले.
मग तुमच्या आता इच्छा म्हणजे पेची इच्छा होत नाही काय?
म्हणून उठलं त्याच्यामुळे.
होय.
आता काय पेलं नाही पेलं.
तुम्ही कुठं लय पहिली पेत होता तेव्हा?
हा? आता काय पेलं ना पेलं होय भाऊ, आता काय राहिले हा?
आणि हाय का?
का बा का बा घ्यायची आपल्या आता.
पाणी.
काय तुम्हाला दररोज पेची काय तेव्हा?
माणसाच होत नाही.
होय, म्हणजे तुम्हाला चालता नाही जरा थोडा थोडा जरा ताप व्हायचा नाही कोणता.
योग.
नाही मला एका टायमाला एक कोटर लागत होती.
पण आता कोटरा शिर राहिले का आपला आता? आधी तीनदा प्यायला लागेल.
काय नाही.
दादाने तेवढं बाया सांभाळलं.
एक पहिल्या पण उठायच नाही आपल्याला.
कामावून आलं म्हणजे बाया कटाळून आले म्हणून त्या ठेवायचा. म्हातारी म्हणत कशा तर तुला गदाळ वाई लागलीस बघ पायाची याची बायासनी. हा काय
आपलं योगा मामाने चांगला जीव लावलाय म्हणून म्हातारा टुटून येत आहे तर होय मा काय हो तर आजकालची नाही दिली का सगळं देवा माणसं?
दखल होत असते काय भाऊची?
हा?
काय दखल होत असते काय भाऊची हे?
हे मागच गुडापी झाले असते.
होत असते भाऊची दखल होत असते काय तेव्हा?
सांभाळतो. हा.
अशा वयात अशा माणसाचा चेहरा तुम्ही चेहरा किती फिरस आहे बघा.
आता वय त्यांचं किती आहे? 95 वय आहे.
हा, सगळं आहे म्हणजे सगळं व्यवस्थित आहे हो.
आधार कार्डानुसार त्यांचं 95 93 तर वय असन.
होय, येऊन जाऊन उशीर चालायच येत नाही.
काय करा.
कोबड्या ते जनाबाईच्या पोरानं कोबडं घेऊन दिलं तर चालत बी होतं, जात होतं खाली, पहिलं जाऊन बसायचं.
जात होतो सगळीकडे संडासला जात होतो संडासमध्ये.
होय.
पण ते उठायचे नाही.
इथं दावा बांधलं होतं कडीला उठायसाठी.
होय.
बांधलं होतं बघ. उठायला.
थोडं तसंच उचलत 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 रक्तवाहिन्या चालू होते त्या ना.
बसला हो. तुम्हाला चालत होतं बरोबर, चाललं असतं म्हणजे शरीर तुमचं सगळं रिकामं झालं असतं.
हाय का नाही?
कशाचं काय ते यायला.
काय करावं?
थोडं चाललं असतं का अजून काय नसतं होत, पण ती पाक पंगळा होऊन बसल्यामुळेच राडा झाला सगळा.
काय करावं काय नाही.
वर कागद टाकला काय?
हा, कागद टाकलाय घरी.
कागद तुकारामाने नाही संगत टाकलं.
2,500चा कागद आणलाय किती.
आणि तुकारामने बी टाकलंय.
आता बरं नाही ना तर हे काय पुन्हा खाली.
माळवादी तात्या इंदापाचा वाडा महागटनं पडला आपल्या.
मग काय?
हे आपली बरी टिकली ती तरी.
लय मागणं बाई.
हा. नाही ती. तेव्हा सर नेटकाचं हे करत होता उद्धव सर.
इथलं का बाळ?
उद्धव सर.
मला आठवते की ते वाडा बांधलेला.
उद्धव सर कामाला तर लागलं होतं रे.
हा, मला आठवते ते वाडा बांधलेला.
पहिले येडं बोकाचे बांधकाम बा.
हे कवाचा हा इटा घरीच केलेल्या.
बळे बोराटे का मेजर?
हा.
ती नेटकाचं सर्व्हिसला ट्रेनिंगला होता इथं.
हे आपला रेल्वेत आहे ती वय.
हा, चिंकीला होता.
हा हा हा.
तवा तवा होता ते.
पण हे माळवाद आम्ही जन्माच्या आधीच बांधलेले इथे, माळवाद नाही आठवत.
हो.
मला कळत होतं तेव्हा बांधून चालू होतं, मला कळत होतं.
ही नव्हता तवा.
तर नव्हताच मस्त.
ही नव्हता.
आम्हालाच कळत होतं थोडं थोडं.
आता पाणी होतो का? हा.
त्यांना पाणी त्या तांब्यात असतं, उकळून पेतात पाणी.
नाही, मला कळत होतं त्यावेळेस.
मग तुला
कळत होतं.
हे काय उकळलं पाणी?
तुला कळत असणार की.
ते त्यांचं पाणी पेतात ते.
आपलं पहिलं उंची होतं लय मोठं.
होतो का?
मला कळत नव्हतं काय?
मग तेच की मग.
मला माहिती आहे की.
बरोबर तेवढं खाल्लं का आता?
इटा ह्याच्या घरीच पाडल्या होत्या जुनं ना.
हा, घरी घरी भेंड घरी पडलं होतं की.
हा.
होय, हा.
हा.
हे काय मागचा पल्ला होता नाही केलं.
हे इथंच पटांगणात.
हा, इथंच भेंड्या पडल्या होत्या.
कोणतं?
ही
आपलं.
इथं मागच पडले तिची.
भेंड्या म्हणा.
आला का लय टायमाला अपदा आमची, पाणी नव्हतं.
हा हा.
तुला सांगतो, गोड हिरवं.
हा, इथं घरामागच पडले.
हा.
खाल्ला आणि त्याच्यातलं आणलं, माळ लागली होत्या बाळ्यांच्या काय काय.
तेव्हा पाणी हापसूनच आणावं लागत असं.
मग हे सगळे भेटत असेल ना बांधलेलं.
भेंड्या.
भेंडा बी घरीच पाडलं होतं हे.
भेंड्याचं सगळं.
पण ती पहिली सिस्टीम थोडी लय भारी होती हो.
गुशी आल्या.
भेंड्यावर बांधकाम.
गोशी आहेत त्या की.
एवढं कोणाचं नाही, पण आमचं तर आहे ना, कोण कोण.
आमचं जुनं घर पाडताना आतनं भेंड नुसतं निघलं बघा कोरडं फट.
तुमचं तसलंच होतं की.
मग हे बी कोरडच निघते भेंड, ह्यात दगड नाही त्याच.
तुमचं भेंड्याच होतं की. तुमच्यावर तुळई होती ना.
ते काय होतंय, भेंड का रान का फाटतंय ते वरण बिस ह्यात जर पाणी मुरलं का तर ते बीट पडते त्यामुळे.
तरच. तरच.
आता ही सुद्धा मागणं वरवंड फटली बरं का सगळी, पण कागद निम्या पदर टाकलाय मागट.
भेंड्या नाही.
काय होतं, पाणी इकडे जरा मागं जाऊन पलीकडे जरा.
लांब निम्या पदर टाकलाय कागद.
होय, म्हणजे असा खाली भीतीवर माग ना.
हो, लांब पत्र टाकलं माग.
आणि त्याची लोहाना लागतो रे राम.
लोणा ते कोणा वाट्याला सुद्धा लोणा लागणार आहे.
असं बघायला होतं घेताना सगळं. काय करा.
लय अवघड आहे बाई.
तुला बरं ते पत्रा टाकला मग.
इकडे शेटसिंगला यायचं काय?
हा.
इकडे यायचं गावाला आमच्या.
काय मी कुठंच जात नाही. कशाला फुकट लाभ जावं?
कशी अपदा आहे?
चाला येते एका रांगायला सुद्धा जास्त येत.
तिथं नुसतं बसायचं, वाट्यावर बसायचं, तिथं सगळं जागा आहे, तिथं खायला जागा आहे, संडास.
काय?
जागेला आहे.
हा.
आता पोरगी आमच्या त्यांना बाई म्हणते होती.
गाडी बाकी.
गाडी आहे म्हणते कधीतरी.
ती म्हणली गाडीत घेऊन या त्यांना, आता कवा जायचं घेऊन.
म्हणते करे बाबा.
भाऊला चाला येत असतो म्हणजे गडी देवानी देवा.
चाला येत असल्यावर वेगळं आहे, नाही चालायचं असल्यावर लय
मागं लय मिठीला आलती याच म्हणायचे काय बी करून दोघं मी गाडीला.
नाही तेव्हा मामा आज काय काय लय म्हातारा माणूस माणसं लोक काय करत नाही ती. हो, या मला मिटलं म्हणून सांभाळलं म्हणून हमतुरी टुंटून नाही ती दोघं बी.
हा, नाही तर काय खरं.
कोण मला सांगा, कोणा ते कोणाचा जातो जीव आज आज सांग बरं तुम्हाला.
काय नाही.
तर नी माणसं आई बाप ठेवली लोकांनी ठेवली वाईट.
कोण आणि कोण दखल घ्यायला लागले?
माया नाही तर राहिल्या. माया राहिल्या नाही.
एवढा कपडा लत्ता आणि कोणी धुवायचा?
माया राहिल्या नाही त्या.
फुलचंदनी म्हणायचं इकडे एक मोबाईल मध्ये काय आलं बघ.
सगळं त्या बारक्या लेकरांनीच करावं लागतं, काय करायचं?
तेच म्हणून म्हणलं की कोण एवढं करायला?
योगा मामा कसं स्वयंपाक करतात आणि तो भजे कसं करतात हे बघ, आणि कसं म्हणायचं, आणि तो बाहू बाहू कसं अधून मधून बोलतात हे बघ की या या या
ही बी करते की राघो बापूची ती पोरगी नाही, नावाची पोरगी दिलेली.
हा.
काका म्हणली मी गजायची नाताई म्हणली, नावाची पोरगी आवारी पिपरीत दिलेली.
माधुरी होय.
हा माधुरी. हा म्हणली मला आजीला आणि बाबाला एकदा दाखवा <laughs> मोबाईलवर.
अहो अरे पिपरी कुठे तिथंच आहे गावात आणि.
आणि लांब आवार पिपरी सोडून लांब आहे ती.
नाही.
मधीच आहे ती.
गाव पड्याला आहे ती, गावातच दिली.
आवार पिपरी आणि ती त्यांना गाव सारखंच आहे.
गावातच दिलेली आहे.
मध्ये त्यांची शेजारी एक भूताष्ट्याची पोरगी दिली, तेव्हा आम्ही गेलो, त्यांचं बकरं होतं तेव्हा आम्हाला बोलिलं होतं, तेव्हा नवा नवाची बायको बी आलती.
माझी सख्खी भाची आणि माझी भाची सख्या चुलत जावा जावा आहेत.
कोणाची भाची?
वतन टाकून घ्यायची.
हा.
ती ह्याची लिमगावची बळीच किती कमलचं काय आहे? मालकाचं बळीच नाव की बळी शिंदे काय होतं कमल कमल बळी ह्याची.
पडतं पण येईल चला ना.
आता तुम्ही सर सगळ्या पाय आता आकाश
आता नसतंय, आता नसतंय, आता तुम्हाला मधीच ते पाय म्हणत होतो.
या पायाच्या लावणं समजा खाल्लं.
अहो आता ती पॅक झाली ती काय ती अक्कल किती आता?
काय करा?
गुडघा बाहेर निघाला.
हा आता अक्कल किती काय?
वाळून वाळून गेला म्हातारपण वाईटच नाही. तरुणपणी माणूस किती छाती बरोबर नसलं राहताय किरण.
हा डोळ्याने डोळ्याने दिसत नाही या.
होय.
या डोळ्याचा राजा दिसत नाही.
होय.
या डोळ्यावर उली उली दिसते, माणसाचं ओळखू येत नाही. काय करा?
चल मग बघ मग ना आहे का.
चला मित्रांनो, मग करा जेवण. आमची ती चुलत बहीण आली, ती भाऊला बघायला आयला आणि ती ती गप्पा मारत होती, ती बोलत होती. करा करा म्हणा जेवण भाऊ तुम्ही आता.
करा साहेब जेवण करा, मी जेवण बसलो आता.
चला मग झाले ते जेवण भाऊची, मला जेवायचं अजून. भेटू पुढच्या वेळेमध्ये, तोपर्यंत बाय.